Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
कासारी फाटा तळेगाव ढमढेरे P M R D A bypass रोडवर रात्रीच्या सुमारास टँकरने गॅस वाहतूक करणाऱ्या भारत ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन कंपनीच्या ट्रक चालकाला वळणाचा अंदाज न आल्याने पलटी होऊन चालक गंभीर झाला असून स्थानिक नागरिकांनी त्याला शिक्रापूर येथील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले आहे. घटनेची माहिती मिळताच शिक्रापूर पोलीस स्टेशनमधील अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. अनुचित प्रकार घडू नये म्हणून P M R D A अग्निशामक दल व रांजणगाव औद्योगिक वसाहतील अग्निशामक दल यांना पाचारण करण्यात आले होते. टँकर पूर्णपणे गॅसने भरलेला असल्यामुळे व जवळच लोकवस्ती असल्याने गॅस गळतीमुळे मोठी दुर्घटना होऊ नये म्हणून काळजी घेण्यात आली. काही काळ घटनेमुळे वाहतूक देखील बंद करण्यात आली होती. तळेगाव ढमढेरे येथील उपसरपंच स्वाती लांडे यांचे पती सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब लांडे यांनी तात्काळ प्रसंगावधान दाखवत घटनास्थळी धाव घेत अनेकांशी संपर्क साधून सूत्रे हलवून तात्काळ क्रेनच्या सहाय्याने रस्ता मोकळा करण्यात आला. वाहतूकही सुरळीत करण्यात आली. चार क्रेनच्या सहाय्याने अपघातग्रस्त टँकरला खड्ड्यातून बाहेर काढण्यासाठी खोपोली येथील अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी कार्य करणाऱ्या सामाजिक संस्थेकडून मदत करण्यात आली. धनंजय गीत गॅस एक्सपोर्ट महेश भोसले यांच्याकडून मोठ्या प्रमाणात मदत झाली. दुर्घटनाग्रस्त वाहतूक करणारा भारत ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन कंपनीचा टँकर सणसवाडी येथील कंपनीतून गॅस भरून कासारी फाटा तळेगाव मार्गे उरुळी कांचन सोलापूरकडे चालला होता. झालेली घटना ही रस्त्याचे काम करणारे ठेकेदार व P M R D A बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे झाली असून त्यांच्याकडून रस्ता सुरक्षा वाहतुकीचे नियम धाब्यावर बसवण्यात आले आहेत. रस्ता वाहतुकीचे दिशादर्शक फलक, रिफ्लेक्टर, गतिरोधक, वळणाची चिन्हे यांचा वापर न केल्यामुळे अशा अनेक घटना रात्रीच्या वेळेस नेहमीच या रस्त्यावर घडलेल्या आहेत. अजून किती दुर्घटना होण्याची आता वाट P M R D A विभाग पाहणार की तात्काळ कारवाई करणार याकडे सर्वसामान्यांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी घनश्याम तोडेकर, तळेगाव ढमढेरे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.